आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तो अरे कवरा का पुण्या लोकांना भूल थापायला बळी पडत आहे. अरे सगळ्या धनगर समाज बांधवांना माझी एकच विनंती आहे, इथून पुढे कुठल्याही पक्षाचा नेता येऊ त्याला आपण 10 जणांनी विचारायचं, आमच्यासाठी तुम्ही बोलणारच काही विधानसभेत? हा नसन बोलणार तर आम्हाला मतदान मागायला तुमचा अधिकार नाही, मतदान मागायला यायचं नाही असं बोला. आपल्या माणसाच्या मागे उभं राहा, आपला माणूस कधी बी आपल्याला कामी येऊ शकतो, समजलं का? तुम्हाला सांगतो, मोमिनी समाजाचा Imtiyaz Jaleel त्या लोकसभेत धनगर समाजाचा प्रश्न मांडतो. या इतर नेत्यांना काय हे साले का मूग गिळून बसतेत का? हा, याच्यामुळे धनगर बांधवांनो, हे सरकार, हे पुढारी, मग ते भाजप असू, राष्ट्रवादी असू, शिवसेना असू, उबाठा असू, कोणते बी असू, हे झालेले आहेत. हे फक्त आपल्या मतदानाचा अधिकार करून घेते, आपल्याला तेवढ्या पुरतं आपल्या आपलं भांडण लावतात आणि आपला वापर करून घेते. त्याच्यामुळं इथून पुढे एकाच लक्षात ठेवा, धनगर समाजाचा मतदान उमेदवार कुठल्या बी इलेक्शनला उभा राहिला त्याला मतदान बी करा आणि आर्थिक सहाय्य बी करा. त्याच्या आईला वसाना कात्र टाकी देईल. अहो उगाच 4-2% समाज आहे आपला ओबीसी बांधवातला वंजारी समाज, पण एक विचाराने चालतो. तसं आपण महाराष्ट्रामध्ये नंबर 2चा समाज आहे. आपला विचार का होत नाही, कशामुळे होत नाही, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात आणायला पाहिजे. आज आपण इथं समजा उडी गोदरीला आपण एवढे बसलो, उद्याच्याला याच्यापेक्षा जास्त आले पाहिजे.
ते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. येळकोट येळकोट जय मल्हार. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येळकट येळकट जय मल्हार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.